अरे पाडी राहू दे, गाय असं करा गार. हो हो कसा पळतो या भैया, पाडी पडल. ये इकडे इकडे दुर्गा, इकडे इकडे दुर्गा, दुर्गा इकडे दुर्गा.
दुर्गा थांब.
भैया आत जाईल.
आले. ए, ये, ये, कधी ये, कधी ये.
विरजा नुसतं घोड्यासारखं पळू नकोस.
धर की धर, धरली का?
मी दुर्गा.
इकडं आण. बाहेर इकडं आण. धर हिला, हिला. थोडी इकडं आण.
कशी मस्ती चालल्या पोरांची बघा.
धर, धर, धर. घरा दोघं जण. होय, हो, धर.
सोड, पडवाय.
हम्म बस बस आता दुसरे बस की भैया, अरे बस की.
तू. गबस, गबस, कुठं कुठं पडते? हो.
अरे तू का बस थांब ग बसले नाही देत.
टॅप केली.
पोटाखाली पोटाखाली भिजू बाळा, पोटाखाली भिजू.
हा?
गप गप गप.
बस.
हम्म बस झालं,
बस झालं, सोडा. ऐ तोंडा वाईट मार.
ए, इथं बस तोंडावर.
बस विराज. त्या पाडी आता एक त्या पाडीला धरा बघू.
आता तिला कुणाला
पाईप ह्याच्यात टाक, कुंडीत टाक पाईप.
हिलावी?
होय, ते त्या मारते राव.
तिकडे जा, तिकडे जा, त्या त्या तिकडे जा.
या तुम्ही, या, या तुम्ही या.
ए, टॅप दे बाबा मला.
तिकडे जा. हा, ये तिकडे.
धर की विराज,
ये की तिकडनं पुढं. हा, हाण, हाण तशी, हाण.
मस्ती करू नको.
तिकडनं ये.
तू तोंडच धरून देना झाल्या.
लावलं पान.
तिकडच भिजू, तिकडच भिजू.
पाय बघ किती आलो.
आवळून धर, आवळून धर.
अरे इकडं आला की. बस बस.
नंतरच्या पाडला मी बी घेऊन आलो.
पाणी नाही
आ!
तोंडाव कशाला मारतोस विराज? अंगाव मार.
मम्मी!
स्वरा आले, स्वराच्या माग लागते. स्वरा जा बघ पुढं,
नाही बाई, मागे बेली.
जाऊ जरा.
जा की नाही मारत.
पक्षी पाणी.
जरा जरा.
एक बाजू ए मारू नको भैया, तोंडाव भिजू नको, माग भिजू. स्वरा गावशील मग हे पाडीच्या पाया तुला मारलीच पाहिजे त्या गाईनं तुझी.
लय, लय.
सरावरच का डोक धरते ती वीर बाळा भैया.
आली बे तुला.
पडतंय पाणी. चल.
ते स्वरा तू काय तिला मारले दिसवी?
नाही.
मग मग तुझ्यावरच का डोक धरलाय की तुलाच मारा येत्या?
कुणा सांगत बसले का काय कांचना हिच्या
कुणाच्या? कांचना
नको.
जास्त बाई.
जरा तोंड भिजवायचं.
आली स्वरा.
दोघं जण पहिलवान आहेत, मला भ्यायची काय गरज आहे? खाल्लं भिजवायचं पोटात.
स्वरा आज जाऊन दरवाजा बंद कर जा की तिकडचा.
वासराला सोडू का मम्मी?
या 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 या.
आ? मम्मी देते मामे.
पुढे पुढे अरे पुढे काय चढा.
मामे त्या वासराला सोडतो की बसला यात एकटं सोडूया की
हम्म. हो विराज धर इकडून एका साईडनं
तिकडून फिर तिकडून फिर. तिकडून फिर.
गप. अगं आम्हाला कुठे तिकडे मम्मी, तिकडे आणखी बस.
मग तिला तिकडं आणखी जरा
तिकडे आणखी बाय.
पाईप देते याड स्वरा,
तिथनं भिजू.
इकडे धर. इकडे तिला धरा ये.
तोंडावर घाल भैया,
नाही
पोटा खाईन ते भिजू
हो.
रोज घाल.
तीन दिवस त्याला घातले तीन दिवस.
अय, त्याचा पाय बघ की कशी घेऊन जाते. अशी घेऊन जाते बाई.
मग आई
गप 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 गप.
अरे पाडीच्या मागे लागू नको.
गप. तिकडं तिकडं तिकडं.
तेडा तेडा तेडा
त्या गाईला बामी बाई आज बांधीत जा.
गप गप गप.
त्याला गोटा भिजवून टाक.
काय ते आज पण पाऊस आला पाहिजे.
हो कशाला देवा
येऊ दे.
तू गप.
पण येऊन दे आमच्या घरात नको एवढं.
एवढ्या गाण्यात नको, गावात ना गाण्यात नको आणि गाण्यात ना गावात नको.
या साईडनं मार, या साईडनं मार.
अगं बाई नको.
जा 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 जा.
स्वरा बासकी बासकी पाणी किस्त माझं मात्र करायचं असते.
हम्म.
किती सांडले बघ पाणी, रेंदाच करून ठेवलाय.
माझा बेल्ट गेला.
जाऊ दे,
ओय.
फणस बघ कसले लागले.
तिथं तिथे दाखवते.
सुक्या जागेत टाक. ह्या दोघीसनीच टाकी भैया, ती ती नेलंय की त्यानं त्या दोघीसनी त्या खात्यात एकत्र. अजून टाकी हाय ना का का झालं? हाय मित्रांनो मैत्रिणींनो, तर सकाळपासून तुम्ही व्हिडिओ बघितलाच, म्हणजे दुपारपासून मी व्हिडिओ केला आहे की शेतावर आल्यानंतर. तर शेतावरचं काय काय काम तुम्हाला मी दाखवलंच, शेतावर आल्यावर माझं रुटीन काय असतंय ते. आणि आता चाललंय बघा साफसफाई करायची, की मी आल्यापासून बसले आणि व्हिडिओज करत होती मुलांचा. मुलांचा लय दंगा चाललेला, ती जनावरं भिजवायची, ओली करायची, कारण की ऊन लय लागतंय म्हणून त्यासनी जरा उन्हात पाणी टाकून जरा थंड करायची चाललेली. तर आपली जनावरं सगळी गाब आहे ती, त्यामुळं जरा त्यांना पाणी टाकावंच लागतं दिवसाचं. मग आज कारभार नाही तर शेडवरती, त्यामुळं मुलं लागलेली तर थंड करायला जनावरांना पाणी टाकून. आणि माझी चालल्या बघा साफसफाई. तर मुलांचा अजून पण चाललाय बघा दंगा, धुडकूस नुसता काय नव्हच, झाडावर चढ, ते जनावरांच्या मागणंच पळ, भरपूर अशी मस्ती चाललेली. आणि आता सुट्ट्या लागल्यावर काही खरं नाही जनावरांचं, काही आमच्या खरं नाही, कारण की मुलं एक सेकंदसुद्धा जनावर अशी एका जागेवर थांबून देत नाही. तर सारखं त्या गोठ्यातनं सारखं त्या जनावरांच्या मागं लागायचं, दुर्गाच्या, आपली ती गौरी आहे तिच्या. तर ही बघा झाडावर कशी मस्ती चालली आहे झाडावर चढायची. तर त्यासनी खूप मज्जा वाटत्या की शेतावर आल्यावर, घरात अजिबात थांबत नाही तर मुलं. तर मित्रांनो मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कसे नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचं तुम्ही रुटीन बघितलंच, आणि यशराज पण खूप सारा असं काम करू लागतो मला.
आणि वैरण पण टाकली. मक्यान घेऊन आली तर आणि कारभाऱ्यांनी सांगितलेलं कुट्टा टाकू नका, मक्यान टाका. तर मक्यान टाकलं. आता मक्यान टाकलं मुलांनी जनावरांना आणि जाऊन आता बसले त्या. तर जनावर लागलेत खायला. तर म्हटलं मी ही साफसफाई करून घ्यावी, नंतर आपण जनावरांना खाद्य टाकून तर नंतर आपण जनावरांची दूध काढायची. तर तर सक संध्याकाळच्या आता साडेचार वाजून गेलेत, पाच वाजाय आलेत. हे बघा आम्ही आता चाललो घरी. दूध जनावरांचं दूध वगैरे काढलं. दूध काढताना व्हिडिओ केला नाही, कारण की करायला कोणच नव्हतं, मुलं गेलेली तर मग केला नाही त्यामुळं. आणि आता नंदुबाई, मी आणि स्वरा आमची चाललो आहे घरी. तर दिवस बघा किती छान वातावरण वाटतंय, सूर्य मावळताना किती छान दिसतोय बघा. तर शेतात आपण शेतकऱ्याला एवढं मात्र आहे की सूर्य उगवताना पण बघायला भेटतो आणि मावळताना पण. तसं जॉबवाल्यांचं नाही, दिवस कुणीकडे उगवतोय आणि कुणीकडे मावळतोय हे काही कळतच नाही. मुंबई सिटीला नाही तर पुण्यात वगैरे असं बाहेर आपण जॉबला गेले की आपल्याला फक्त काम एक कामच. तसं शेतकऱ्याचं नाही, शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीचा आनंद घेता येतो. तर बघा किती मस्त असं वातावरण झालं आहे. आणि आम्ही चाललो आहे आता घरी. तर जनावरांचं आता दूध आलं आहे कमी, कारण की जनावरं गाब आहे ती, तुम्हाला म्हणलंच मी. तर दूध कमी आहे, एकच किटली संध्याकाळची असत्या दुधाची, दोन गाईंचं दूध. तर बघा सूर्य किती भारी दिसतोय आणि स्वरा व्हिडिओ करायला लागल्या. तर मित्रांनो मैत्रिणींनो इथंच व्हिडिओ थांबवते. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कसा.